गर्व खाली, गर्वाचं घर खालीच करायचं.
करायचंच.
मी काय म्हणतो, आपण आज या बायाबरोबर भांडायचं.
बर. भांडायचं? कसलं भांडण?
अरे भांडण म्हणजे मारामारी नाही, शब्दरूपी भांडण, म्हणजे पारंपरिक झगडा, ते भांडण करायचंय.
मग रे? शब्दरूपी भांडण, झगडा. बर.
बाईला बोलून घे.
बाईला बोलून घेतो.
हा,
अरे बाईत घर आहे का?
ती काय घर डोक्यावर घेऊन हिंडते का? अरे घरात बाई आहे का असं म्हण.
असं म्हणोय.
हा, ते आवाज.
देतो आवाज. अहो बाई, अंडे आहेत का?
बाहेर कोण आहे?
अंडी आहेत का तुला? काय आमलेट बुर्जी पावची गाडी टाकायची? ती म्हणली कोण आहे, तर तू म्हणतो अंडी आहेत का? गाढवा, बाई घरात आहे, तिला अपरिचित माणसाचा आवाज आला म्हणून ती विचारती कोण आहे.
कोण आहे?
थांब, तू बोंबलू नको आता, हावऱ्यागत करू नको.
मी नाही बोलत.
बाय माणसाबरोबर बोलायची मला सवय, बाई बरोबर बोलायला माणूस बायकांच्याच पोटचा लागतो.
दे आवाज. बर, आम्ही म्हशीच्या पोटचे.
आता मला माहिती आहे तू जरशिरा झालाय का काय. बाईला बोलून घेतो.
घे बोलून.
आहो बाई, आहा हा हा हा, वा वा मित्रा,
हा
काय तिचं सौंदर्य, काय बाई आहे.
हा. जशी तुझी आई आहे.
माझी आई आहे. गाढवा, मी तिच्या रूपागुणाचं वर्णन करतोय, वर्णन करतोय, वर्णन.
वर्णन वर्णन. बर.
आमचे अण्णा महाडिक अण्णा बाईचं वर्णन कसं करायचे, आणि आमचे सासरे सुद्धा त्यांच्या पाठीमाग सावळा रामबा कसं वर्णन करायचे.
हा बर. कसं करायचे? कसे? वा, कसं वर्णन करायचे?
अरे ही पाहताच बाला, ही पाहताच बाला कलेजा खलास झाला.
छातीत इश्क बहाला तो आरपार गेला.
बाल्याची जागा चुकू नये कोण आहे तर मला सीजन करणं अवघड होईल. गाढवा असं नाही येते, तू अजिबात बोंबलू नको, तू माझ्या संग बोलूच नको.
बर
मी त्या बाईच्या रूपागुणाचं वर्णन करतो आणि तिचा परिचय करून घेतो.
बर, नाही बोलत. घे परिचय करून.
थांब जरा, आलो मी. नमस्कार बाई.
नमस्ते. नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते.
आपला परिचय?
आम्ही बाया म्हणजे बाया, इथं आलो म्हणजे आलो, इथून पुढे एक शब्द बोलायचा नाही. ए मिस्टर, हवा येऊ द्या हवा. ए चल फट.
ए चला घरी.
ए
ए हावऱ्या, तिकडे कुठं चालला?
आणि ती बाई काय म्हणली ऐकलंस का?
काय म्हणली?
मी हवाय.
तू हवाय.
त्याला म्हणली चल फोट, आणि तू एक शब्द बोलू नको.
हा, ते गाढवा तसं नाही म्हणले, तुझ्या कानाला पडसा आले, जरा बघ मी काय म्हणतो आणि ती काय म्हणती, जरा नीट कान देऊन ऐक.
हा
बाई नमस्कार.
हा, नमस्ते.
या आमच्या गाढवानी काय बोललेलं ऐकलं नाही म्हणून परत वन्स मोर केलाय.
हा, आम्ही बाया म्हणजे बाया, इथं आलो म्हणजे आलो, इथून पुढे एक शब्द बोलायचा नाही.
आपला परिचय? बाया.
ए मिस्टर, हवा येऊ द्या हवा. ए चल फट.
थांबायचंय का लुबऱ्या गत आता? चल निघ निघ.
आवा, थांबा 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 इकडे.
काय?
आमचा परिचय विचारला, पण आपण कोण?
हा, आम्ही पुरुष म्हणजे पुरुष, इथं आलो म्हणजे आलो, याच्या पुढे एक अक्षर बोलायचं नाही. ए बाय, हवा येऊ दे हवा. ए चल फुट.
अहो, थांबा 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 थांबा. माझं चुकलं, मला माफ करा.
तांबी वापरा.
त्या आईला एका रट्ट्यातच मुतवील बघ.
ए?
माणूस म्हणतो जाऊ दे जाऊ दे, आईला ते बोललं आणि मला हाणायला लागले.
मग
ते असं झालं, पानपट्टीवाल्यानं चुना जास्त लावला म्हणून हॉटेलवाला धुवायला.
ए, कुणाला मारायला लागले म्हणजे काय मी बोलतो?
कुणाला मारायला लागलीस तू?
वात्र तोंडाचा बाय माणसा संग बोलायची पद्धत नाही. कुणाचं आहे? कुणाचं आहे?
आपलंच आहे, भंडाऱ्याचं आहे, भंडाऱ्याचं साडूच आहे माया.
काय? हा, काय पण बोलतो. होय ना?
हा आपलंच आहे, सहन करा.
हा, अहो कसला बोलला तो बाय माणसाला.
काय बोलला काय तो? काय बोलला?
अहो माझं चुकलं म्हणून मी म्हटलं मला माफ करा.
हा हा,
तो म्हणतो तांबी वापरा.
कोण म्हणलं?
हा बोलला, हा बोलला.
हा बोलला तांबी वापरा.
हा म्हणजे
बोलू शकत नाही बाई. आमच्या गावातले एकदम सज्जन लेकरू येते, कुणाच्या वाट्याला जात नाही, कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावरती पाय ठेवीत नाही.
ये का? अहो माझ्या कानाने ऐकलं, कानाने.
अहो काय कानाचं भूषण सांगायला लागले म्हणे, कानाने ऐकलं, कानाने.
हा
कानातला मळ काढून या.
जोडीदार टिकाव आणू का?
आ टिकाव मळ काढायला टिकाव, ठीक आहे, काय हरकत नाही, टिकाव घेऊन ये.
मग मग हा
त्या टिकावने त्या बाईचा कान खंद, त्याला लागू दे पाणी.
हा अरा रा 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 रा.
हा हा हा, मग तुझी मोटर तिकडं जाळ नेऊन ते बघ, त्यानं पाणी सोडलंय मध्येच.
जोडीदार, त्याला जर पाणी लागलं तर माझी मोटर बसवू का?
तुझी मोटर जळाली, तू मोटर बसूच नको. अरे गाढवा, असा बोलला, ह्यो बोलला तांबी वापरा.
असा बोलला तू, बोलला. हो हो, कसं काय सांगा.
तुमचा गैरसमज झाला बाई, मी तुमचा गैरसमज दूर करतो. आता आपला परिचय व्हायच्या अगोदर तुम्ही काय म्हणला, चल फुट.
झाला. हो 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 हो,
त्याच्यानंतर तुम्ही माफी मागितली की मला माफ करा. मग तो असा म्हटला की आता चुकलेलाच आहात तर आलोय आम्ही, तर तांब्याभर पाणी पाजा, तांब्याभर पाणी पाजा.
हा. आया असं बोलले?
तुम्हाला काय ऐकायला आलं?
काय नाही, काय अर्थ?
हे याला काय अर्थ आहे का?
पण तुम्ही कोण आहे पहिलं सांगा.
कोण आम्हाला ओळखलं नाही?
कोण? कोण?
आम्हाला ओळखलं नाही?
कोण आहे तुम्ही?
आम्ही कोण?
कोण?
आम्ही शाहीर मंडळी तुमच्याकडे आलेलो आहोत.
शाहीर मंडळी अशी नाही येत.
मग
शाहीर कुठे आहेत तुमचे?
मग शाहीर मंडळी काय भोगळे येते तुझी?
हे
काय सांगायला लागली रावी? अहो शाहीर म्हणल्याच्या नंतर शाहिरीचा थाट असायलाच पाहिजे, असं काय आहे का?
असायला पाहिजे. अहो तुमच्यात वजनदार माणूस आहे का?
वजनदार आहे ना.
कोण आहे?
अहो ज्यांनी ही परंपरा चालू ठेवली, संगीतरत्न कैलासवासी दत्ताराम महाडिक पुणेकर
हा
यांच्या नावाचा पुरस्कार देणं, त्यांच्या नावाने महोत्सव चालवणं आणि त्यांची गाणी हुबेहूब गाणं, असा आमचा पठ्य आहे.
होय का?
मग कुठे ओ वसंतराव अण्णा, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी.
कुठे आहेत ते?
बाई
काय विषय?
काय
विषय ह्या बाया आहे ना अंगात आल्यावानी करायला लागल्यात अण्णा, त्याच्यामुळे ना यांच्या अंगात येण्याचा जो प्रकार आहे हा उतरवण्यासाठी, त्यांचा गर्वहरण करण्यासाठी आपल्याला आज यांच्या बरोबर भांडायचंय. झगडा, पारंपरिक झगडा.
तुम्ही पुढं व्हा, मी आहे तुमच्या माग, काय काळजी करू.
हा तुम लढो हम कपडे संभालते.
हा हा, नाही पोटे.
हे तुमचे शाहीर आहेत का?
शायरे शायरे.
हे शाहीर आहेत, त्यांना काय म्हणायचंय?
काय आता ना काय म्हणता?
अहो काय म्हणायचं का? हे शाहीर आहेत का?
हो,
ए, पूर्ण पळा ना, पळा पूर्ण.
ए पुरी.
हे शाहीर आहेत, शाहीर आहेत.
नाही नाही, ही बाई हसली का?
मला तेच काही कळना का हसायला लागली बाई.
हा
ओ बाई,
आमच्या शायर
हा, काय म्हणला?
काय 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 का का हसले तुम्ही?
हसली ती बाई. का हसली?
म्हणजे
का हसली?
का हसले का?
हे शाहीर आहेत, हे शाहीर आहेत, मग हे शाहीर आहेत.
हे शाहीर नाही, हे दिसत नाही शाहीर, यांना शेपूट नाही.
हे
हे काही शाहीर नाहीत. शाहिराला काही शेपूट असतं का असं म्हण का, त्यांना शेपूट नाही. बाई तुम्ही हसायला काय झालं? आमचे हे शाहीर तुम्ही कधी पाहिले नाही का?
लय शाहीर पाहिले अशी मी.
अहो तुम्ही लई शाहीर पाहिले असतील, ते शाहीर वेगळे आणि हे शाहीर वेगळे आहेत.
हा होय का?
जगप्रसिद्ध शाहीर आहेत.
म्हणजे आमच्या संग शब्दरूपी भांडण करायला आले.
आणि आज या ठिकाणी तुमच्या बरोबर शब्दरूपी भांडण करायला आलोय.
अहो पण तुमचा ढोलकीवाला नाही, तुमच्या बाया नाही.
अहो सगळं येईल, तुम्ही जरा दम काढा की, तुम्ही काळजी करू नका.
हा हा,
अहो आमच्या बाया येतील मुलींनो, ए पुरींनो,
आले ग आले.
बाई ह्या आमच्या मुली आणि हा आमचा ढोलकीवाला, ढोलकी सम्राट शैलेश भंडारे नारायणगावकर.
हा मुली बघू. अरे वा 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 वा, चांगलं वाजव.
कसलाय ढोलकीवाला? Hello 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 hello.
कुठनं धरून आणला हा ढोलकीवाला तुम्ही?
काय काय झालं? काय
आवाज त्या ढोलकीतून शिव्या देताय.
कोण?
शिवाय देत आहे कोण?
हा या ढोलकीतून शिव्या.
हे आमचा ढोलकेवाला, हे आमचा ढोलकेवाला शिवाय देत आहे.
हा शिव्या देताय, शिव्या देताय.
अहो त्याला मी शिकवले तसं.
त्याला मी शिकवलंच नाही. तुझ्या बापाने का डप वाजवला होता का? तो ढोलकी वाजवतोय, डप नाही वाजवते. बाई, आमचा ढोलकीवाला तुम्हाला ढोलकीतून शिव्या देतोय.
शिव्या देतो.
काय रे ढोलकीवाल्या, त्या बाईला ढोलकीतून शिव्या देतो?
काय रे ढोलकीवाल्या, ढोलकीतून शिव्या देतो.
तुला काय तोंड नाही?
मिळून एकच झालं.
नाही म्हणजे तोंडाने कशाला, ढोलकीतून कशाला शिव्या देतो?
ढोलकीतून शिव्या देताय.
तोंडातून भांड ना, तुला काय भांडायचंय ते.
हो काय?
मला एक सांगा बाई, तो आता माझ्या अंडर खाली, मी त्याला काही पण दम देऊन इथं गप करू शकतो.
हा बरोबर आहे.
तुम्ही फक्त माझ्या कानात सांगा त्यानं काय शिव्या दिले त्या.
हो शहाणे, आम्ही बाय माणसं, आम्ही कसं काय सांगणार?
अरे हो, तुम्ही बाया माणसं, बाया माणसं तुम्ही कसं काय सांगणार?
ए हा
मी त्यांना वाजवायला सांगतो आणि मी तुम्हाला सांगतो त्यांना काय शिव्या दिल्या त्या.
बघू बरं.
ए वाजव रे, वाजव वाज, तू शिव्या काय दिल्या ते वाजव. तुझ्या नानाची टांग, तुझ्या आबाचं ढोल, तुझ्या आईचं तुंतून. तुझ्या नानाची टांग, तुझ्या आबाचं ढोल, तुझ्या आईचं तुंतून. तुझ्या आईचा घो, तुझ्या बापाची पेंड, हे शिव्या देतय बेन.
अरे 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 अरे,
काय झालं? काय झालं?
ढोलकीवाल्यांनी शिव्या नाही दिल्या बाई,
मग
शिव्या नाही
सगळ्यांचा गैरसमज झाला.
कसं काय?
आमचा ढोलकीवाला तुम्हाला सर्वांना जेवणाचं आमंत्रण देत होता.
जेवणाचं आमंत्रण आणि ढोलकीतून
होय, जेवणाचं.
म्हणजे म्हणजे सगळ्यांचा गैरसमज झाला.
होय, ढोलकीतून. गैरसमज झालाय.
तो बिचारा शिव्या नाही देत, जेवणाचं निमंत्रण देतो.
शिव्या देत नाही कधी. जेवणाचं सांगतो,
कसं काय? हा
सांगा.
ऐकायचंय?
हा,
हा
ढोलकीवाले तयार. थालीपीठ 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 खा, थालीपीठ खा, थालीपीठ. ए यार, काय करायला लागलायस?
तू म्हणला ना खाली पीठ खा, मला तेच ऐकायला आलं, खाली पीठ खाली पीठ. काय बोलतोय तेच कळा ना मला.
हा हा सांगा.
बाई, मी तुम्हाला एक सांगतो, या ठिकाणी पारंपरिक झगडा आमचा होणार, पण आमच्या शाहिरांनी जर या झगड्यामध्ये तुम्हाला हरवलं तर या बेलेच्या सुज्ञ रसिकांसमोरून बाहेरून आलेल्या सगळ्या रसिकजनांच्या समोर स्वतःचे हार कबूल करून आमच्या शाहिरांना म्हणजे आमच्या अण्णांना चांदीचं कडं बक्षीस द्यावं लागल.
हो. बर कबूल. आणि समजा या शुद्ध रसिकांच्या समोर मी जर तुम्हाला हरवलं तर स्वतःची हार कबूल करून आमच्या घरातील भांडी घासावं लागतील, भांडी.
हा हा,
ऐक ना जरा माग सर.
काय काय झालं?
हा
बाई, भांडी काढा.
मी म्हटलं काहीतरी सांगते.
तिथं तिच्या कानात सांगाय गेल्या भांडी काढा, लय हाऊस तुला भांडी घासायची. गाढवा हरल्यानंतर का अगोदरच जातो घासायला?
नंतर बर, नंतर.
हरल्यानंतर.
बर मंजूर ना?
ठीक आहे, तुमची आट आम्हाला मंजूर आहे.
हा हा मुली हो
बाई, या ठिकाणी आमचा ढोलकीवाला आहे, आमच्या मुली आहेत, तुमच्या मुली आहेत आणि तुमचे इथे वादक आहेत. चला होऊन जाऊ द्या झगड्याला सुरुवात.
हो शाहीर, नियमाप्रमाणे तुम्ही सुरुवात करा.
हा ठीक आहे, ऐका.
नियमाप्रमाणे तुम्ही सुरुवात करा.
अग आबला, अग आबला म्हणतो तुला साजनी, मी ग जातीचा मर्द गडी. हा हा. अग आबला म्हणतो तुला साजनी, मी ग जातीचा मर्द गडी. पाषाणाला फोडील पाणी, होऊन जाऊ दे खाडाखडी. ग ग ग ग.
माझे बाई सखे बाई, माझे बाई सखे बाई, तू ग माझे बाई. आपला म्हणतो तुला साजने, मी ग जातीचा मर्दगडी, पाषाणाला फोडील पाजर, होऊन जाऊ दे खडाखडी.
होय का?
हा हा
अहो, आतापर्यंत लय शाहीर पाहिले, पण मला काय वाटतं तुमच्या आतापर्यंत दुबळ्या संघच गाठ पडली वाटतं.
बर, म्हणजे आमची गाठ दुबळ्या संघ पडली.
हो, म्हणायचं काय?
तुम्हाला म्हणायचं तरी काय? हा
अरे दुबळ्या संघ कुस्ती खेळता, अरे पहिलवान का होईल कधी? दुबळ्या संघ कुस्ती खेळता पहिलवान का होईल कधी? लुगडा चोळी कुंकू लेवून बांगड्या भरून या हातामध्ये.
र र र र माझ्या राजा, माझ्या सर्जा, माझ्या राजा, माझ्या सर्जा, तू ग माझ्या राजा.
ए बाई!
ए अरे बरगड्या तोंडातून येतील.
गबास माग सरक.
हा
काय
काय म्हणली बाई तू? काय म्हणली?
बांगड्या भरून या हातामध्ये शायरांना म्हणले.
कोणाला म्हणली? या शायराला म्हणली?
हो.
तसे ते पहिले भरायचे.
तसे ते भरायचे, ते बांगड्या घालतात का? अहो बाई, एकदा काय झालं, आमच्या गावामध्ये नाटक बसवलं होतं.
हा.
त्या नाटकामध्ये त्यांनी स्त्री पात्र केलं होतं, तेव्हा भरल्या होत्या का ते भरूनच फिरत्यात अख्ख्या गावामध्ये.
बर, होय का?
बाई, तुम्ही आम्हाला बांगड्या भरायची भाषा करताय.
हा. हा,
अहो आता कुठं झगड्याला सुरुवात झाली आणि तुम्ही बांगड्या भरायची भाषा करता.
बरोबर आहे.
आता बांगड्या कोण कुणाला भरतं आणि कुणाच्या हातात शोभतात हे बघाच तुम्ही आता.
बोल हसून राजस बाळी ग,
बोला हसून राजस बाळी ग,
बोल हसून राजस बाळी ग,
बोला हसून राजस बाळी ग,
तुला चंद्रकळा घेतो काळी ग,
तुला चंद्रकळा घेतो काळी ग,
तुला चंद्रकळा घेतो काळी ग.
तुला चंद्रकळा घेतो काळी. घेतो आग्या बाणाची चोळी, वर काढून मोत्याची जाळी. हे हे दाजी जिरजी, हे हे दाजी जिर. घेतो आग्या बाणाची चोळी, वर काढून मोत्याची जाळी. हे दाजी जिरजी, हे हे दाजी जिरजी, जी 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 जी.
या बया,
बोला हसून राजस बाळी ग, तुला चंद्रकळा घेतो काळी, घेतो आग्या बाणाची चोळी, वर काढून मोत्याची जाळी.
अगं बया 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 बया, घेणं ना देणं ना कंदील लावून येणं.
बया बया, आहा, आगवा आगवा, घेना ना देना कंदील लावून ये ना.
हा? आणि मग येणं येणं कसं काय म्हणजे, ना तुमची आमची ओळख पाळख, ना तुम्ही आमचे नातलग, ना तुम्ही आमचे शेजारी.
कसं काय? हा हा हा
लागले साड्या चोळी घेऊन द्यायला तुम्हाला काय आम्ही मोकळे वाटलो
हा.
ओ बाई, कुठं भरलात?
काय? हे
प्रत्येक शब्दाला आडवं लावलंच पाहिजे का? ती म्हणते आम्ही काय मोकळ्या वाटतो कोण, तू म्हणतो कुठं भरला, त्या आल्या चिखलातून भरून. तुला काय करायचंय? जातो का वाड्याला घेऊन धुवायला? बाई, त्याचं बोलणं मनावर घेऊ नका तुम्ही.
शहाणे. हा
अहो तुम्ही मोकळ्या नाही म्हणजे कसं काय?
म्हणजे काय? अहो आम्हाला नवरा आहे, आम्ही नवऱ्याच्या बायका आहे, नवऱ्याच्या बायका.
काय बोललीस आणि काय बोललीस? बोलली तर बोलली, तोंडाने बोलली, आमच्या तोंडावर बोलती.
हो.
मागापासून ऐकून घेतो, मच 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 लावली बायक माणसाची जात म्हणून जाऊ द्या म्हणतो. पायातली वाण पायावर डोक्यावर घेतले ती शोभणार नाही. खाली बस म्हणल्याच्या नंतर बसा, उठ म्हणल्याच्या नंतर उठव.
हा हो बरोबर आहे.
तोंडाला तोंड द्यायला लागली, शब्दाने शब्द वाढवायला लागली. आणि सारखंच आम्हाला काय सांगती, आम्हाला नवरे, आम्हाला नवरे. तुम्हाला नवरे ना, आम्हाला काही नवरे नाही. नाही नाही, म्हणजे आम्ही आमच्या बायकाचे नवरे नाही.
माझा नवरा असा तसा नाहीये.
आणि मग कसं आहे?
पती माझा चंद्रावाणी र,
पती माझा चंद्रावाणी र,
मी त्याची चंपा राणी र,
मी त्याची चंपा राणी ग.
त्याची शिलेदार आहे राणी, तुझ्या सारखे भरतात पाणी राणी,
हे दाजी जी रे जी जी, हे दाजी जी रे जी जी,
त्याची शिलेदार आहे राणी, तुझ्या सारखे भरतात पाणी.
हे दाजी जी रे जी जी, हे दाजी जी रे जी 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 जी.
गपके.
आता काय झालं तुला हसायला?
अरे पोटे पुढे या.
हा हा
काय झालं, माईक बारीक असल्यामुळे मला बोलायला येत नाही.
हा हा, काय म्हणली रे?
काय झालं, ती बाई काय म्हणली ऐकलं का? पती माझा उंदरावाणी आणि मी त्याची पच्चा राणी.
हा, जरा नीट काय शब्द आहे ध्यान देऊन ऐक. शब्द असे आहेत, पती माझा चंद्रावाणी, मी त्याची चंपाराणी.
चंपाराणी.
तू म्हणतो मी त्याची पचाराणी. म्हणजे बाई, पती तुमचा चंद्रावाणी, तुम्ही त्याची चंपाराणी आणि त्याची शिलेदार आहे राणी, आणि तुमच्यासारखे भरतात पाणी.
हा. आहे. आहे. हो. तुमच्यासारखे सात सात नोकर पहाटे 5 वाजता पाणी भरून जातात.
म्हणजे आमच्यासारखे सात सात नोकर पहाटे पाणी भरून जातात.
हो.
मग त्या नवऱ्याचा उपयोग काय?
नीट नीट बोलायचं, आडवं बोलायचं ना, आडवं बोलायचं नाही.
तो काय बरगडीत बोलतोय बे. आडवं बोलायचं नाही.
अहो मी सरळच बोलतोय, तुम्ही आडव्यात शिरू नका.
म्हणजे?
जर आमच्यासारखे सात सात नोकर जर पाणी भरून जातात तर त्या नवऱ्याचा उपयोग काय?
हो शहाणे, तुम्ही गैरसमज करून घेताय.
हा? काय?
अहो आमचा श्रीमंतीचा थाट आहे, आम्हाला घरात कुठलंही काम करायची गरज नाही, आम्हाला कुठलं कष्ट पडू नये म्हणून आमच्या नवऱ्याने सात सात नोकर नुसते पाणी भरायला ठेवल्यात.
बर. नाही. हा. अहो बाई, तुमचा सात सात नोकराचा जो भाग आहे, तुमच्या श्रीमंतीचा थाट आहे, तुम्ही झोपड्यात बंगल्यात राहत असू द्या, तुमचा श्रीमंतीचा थाट असू द्या, तुम्ही 1 लाखाच्या नाही 10 लाखाच्या गाडीत फिरत असू द्या, तुमचा नवरा चंद्रापेक्षाही देखणा असू द्या, पण आमच्यासारखे पाणी भरीत ना.
हा. हो. आहेत. मगापासून बघते तुमचे शाहीर गप्प, तुम्ही आमची टिंगल करता का हो शाहीर?
मग? हा.
पुढे या, मला एकच म्हणायचंय, आम्ही नात्याने तुमच्या कोण?
हा. हा. कोण?
तू नात्यान आमची मेवणी ग,
तू नात्यानं आमची मेवणी ग,
तू नात्यान आमची मेवणी ग,
तू नात्यानं आमची मेवणी ग,
माझ्या आवड प्रीतीची पाहुणी ग,
माझ्या आवड प्रीतीची पाहुणी ग,
माझ्या आवड प्रीतीची पाहुणी ग.
माझ्या आवड प्रीतीची पाहुणी. बस कडेवर माझ्या येऊनी तुला पाहून पडली की मोहिनी. हे दाजी जिर जी जी हे, बस कडेवर माझ्या येऊनी तुला पाहून पडली ग मोहिनी. हे दाजी जिर जी जी हे दाजी जिर जी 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 जी, तुला पाहून पडली मोहिनी बस कडेवर माझ्या येऊनी.
होय का?
हा.
अरे वा, काय हो, मला एक सोपा प्रश्न विचारायचा आहे.
अरे वा. हा? काय?
तुमच्या घरी कोण कोण आहे?
कोण कोण कोण?
कोण कोण आहे?
बाईला राग आला बर का, राग आला.
राग आला,
ती आपल्या घरात घुसली म्हणजे नक्की आपली आबरू काढायला निघाली.
आबरू काढायला लागली. ओ बाई, आमचा परिचय,
हा, तुमचा परिचय,
हा,
आमचा परिचय, आमच्या घरात कोण कोण?
तुमच्या घरात कोण कोण आहे? कोण कोण?
लय लांबचं उदाहरण देत नाही बाई.
लय मोठं कुटुंब आहे.
होय,
लय मोठं कुटुंब आहे,
अख्खे जर गोळा केले ना तर ह्या मांडवात मावायचे नाही एवढे.
लय लय मोठं कुटुंब आहे.
लय मोठं कुटुंब आहे.
माझ्या दोस्ताचं उदाहरण सांगतो, ऐका.
सांगा सांगा.
माझ्याबद्दल माझ्याच घरातलं सांग आणि याच्यात तोंड घालून बोल.
तुझ्याबद्दल, तुझ्याच घरातलं सांगतो. ह्याच्यात असं बोलतो, तसं नाही बोलत.
हा, तसं नको बोलू.
याच्या घरी याची आई,
आई,
माझी आई,
याचा भाऊ,
भाऊ,
माझा भाऊ, मामा,
याचा मामा, याचा बाप,
बाप.
माझा बाप, डॅडी, फादर,
याचा डॅडी, याचा फादर, याचे बाबा.
माणसं वाढली.
अरे रेशन वाढल.
ते रेशन तुझ्या घरात नाही, ज्या आईला धान्य वाढवण्यासाठी माझ्या घरामध्ये बापाची संख्या वाढवतो का बाई?
हा.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं तरी काय?
म्हणायचं काय, घरी नाहीत का आया बहिणी र,
घरी नाहीत का आया बहिणीर,
जा बोल तिला जाऊन र,
जा बोल तिला जाऊन र.
काय बोलला समोर कावान, दात पाडील पुढचा धोनी र,
हे दाजी जी र जी जी, हे दाजी जी र जी जी जी,
काय बोलला समोर कावान, दात पाडील पुढचा धोनी.
हे दाजी जी र जी जी, हे दाजी जी र जी जी जी.
सोड सोड हिला, हिला आता बघतोच. पोट सोडू नको, बरगड्यावर येतील. सरक मागा, सरक.
अरे एवढा का खवळला? काय झालं? काय
या बाईचा नाद पुरा करणार मी आता.
काय काय झालं?
याचा नाद आज पुरा करणार मी.
अरे पण झालं काय?
आमच्या शायराचे दात पडाय चालली,
हा
दात पाडायला चालली.
आमच्या शायराचे दात पडाय चालली.
हो
हा हा हा,
अहो बाई, तुम्ही जर आमच्या शायराचे दात पाडले, ती शाहीर मिशिरी कुठे घासणार?
आमचे शाहीर जर दात पाडले तर तुम्ही मिश्री कुठं घासतील? गाढवा कुठं बी घासतील. तुला काय करायचंय? दात पाडायला निघाली ते महत्वाचं आहे ना बाई.
हा,
कोणाचे दात पाडायला निघाले?
अहो शाहिरांचे.
आमच्या शाहिरांचे.
हो,
अहो आमच्या शाहिरांचे दात पाडणारा अजून जन्माला यायचा आहे.
कसं काय?
अहो ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रावरती संकट आलं त्या त्यावेळेस या समाजाला, या जनतेला सावध करण्याचं काम या शाहिरांनी केलेलं आहे.
बरोबर आहे.
आणि तुम्ही म्हणताय दात पाडील.
हो,
आमची जात शाहिराची कशाची तुम्हाला माहिती नाही.
कशाची सांगा की कसली?
कसली जात आहे तुम्हाला सांगू? अण्णा सांगा बरं तिला.
बाई, तुम्ही म्हणता दात पाडितो, पण माझे दात ओरिजिनल नाही ना.
हा हो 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 काय
अग आभाळाची उंची मोजितो, जात आमुची नारळाची. हा हा.
बाई, बारीक हलवा बारीक.
अग आभाळाची उंची मोजितो, जात आमची नारळाची, वरून कठीण दिसत परंतु न्यारीच गोडी पाण्याची.
वरून दिसतो कठीण परंतु
ग ग ग ग.
ग ग ग माझे बाई सखे बाई, माझे बाई सखे बाई, तू ग माझे बाई. आभाळाची उंची मोजिता जात आमची नारळाची, वरून दिसतो कठीण परंतु न्यारीच गोडी पाण्याची.
अहो काय त्या नारळाचं भूषण सांगायला लागले.
अहो बाई, नारळाचं भूषण सांगण्यासारखंच आहे, एकदा पाणी पिऊन बघा, आयुष्याचं कल्याण झालंच म्हणून समजा.
ए, काय त्या नारळाचं भूषण सांगू नका.
का?
वाळून वाळून खट्ट झालाय, बोंबलाय, त्याच्यात पाणी तरी राहिलंय होय.
काय म्हणले बाई तुम्ही? काय म्हणले काय?
वाळून वाळून खट झालंय, त्याच्यात पाणी तरी राहिलंय का?
हा, पाणी तरी राहिलंय का?
हा?
एक वेळेस बाई मला बोलले असते तरी चाललं असतं.
हा
मग
हा, या नारळाची अजून शेंडी तरी काढली का?
बघा, एका चाबर म्हणते या नारळाची अजून शेंडी तरी काढली का? एकाची शेंडी काढली नाही, एकात पाणी नाही, इथं सगळं कोणी विकत घ्यायला तयार नाही.
बरोबर हो तिकडे.
बाई, नारळाचं भूषण सांगण्यासारखंच आहे.
तुम्ही लय शाहिराने नारळाचं भूषण सांगितलं, पण आम्ही आमची जात सांगतो.
हा, आता तुमची काय जात आहे बाबा?
ऐका,
हा
सौभाग्याची खूण सांगती, जात आमची सुपारीची. अरे सौभाग्याची खूण सांगते, जात आमची सुपारीची, आमच्या वाचून धर्म आडला, ऐक थोरवी नारीची.
र र र र माझे राजा, माझ्या सर्जा, माझ्या राजा, माझ्या सर्जा तुर माझ्या राजा.
रा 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 रा.
काय बाई तुमचं हे मला नाही पटलं.
का बरं?
अहो आम्ही आमची जात नारळाची सांगितली, तुम्ही म्हणताय जात आमची सुपारीची.
होय बरोबर आहे.
अहो सुपारी केवढी, नारळ केवढा.
ओ शहाणे, सुपारी जरी बारीक वाटत असेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन जीव एकत्र आणायचे म्हटल्यानंतर पहिली सुपारीच फोडावं लागते.
मग हा काय? वाह वाह,
लिखा असतील लिखा.
बोललाच मध्ये. अरे वा म्हणजे हा वा वा करण्यातला वाय.
हा हा हो,
बाई तुम्ही आता बोललात ना की कुठलेही दोन जीव एकत्र आणायचे म्हणल्याच्या नंतर सुपारीच फोडावं लागते, पण तुम्ही एक गोष्ट विसरलात, ते दोन जीव एकत्र आल्याच्या नंतर उद्घाटन करताना नारळाच फोडत्या.
फोडावं लागते. काय
तिथं सुपारी खलब्यात घालून खलबत्यात घालून कुटत नाहीत.
राहू द्या तुमचं.
हे बघा बाई, हे शिव आणि शक्तीचं भांडण आहे.
हा. बरोबर आहे.
हे भांडण आयुष्यभर मिटणार नाही, कारण ते शाहीर आहेत, तुम्ही लावणी आहात.
नाही मिटणार. हो.
लावणीशिवाय शाहिरीला शोभा नाही, शाहिरीशिवाय लावणीला शोभा नाही.
बरोबर आहे.
असं हे नातं आहे शिव आणि शक्तीचं.
हो.
रात्र पडली थोडी आणि सोंग पडली जास्त, असं व्हायला नको.
बरोबर.
आपण हे भांडण इथंच थांबू.
बरोबर. मला पण तेच म्हणायचं आहे, शिव आणि शक्ती म्हणजे जगात जाती दोन, स्त्री आणि पुरुष.
आता चुकीचं बोलली, आता राग यासारखं बोलली.
का काय बोलले?
जगात जाती दोन नाही, जगात जाती अडीच आहे.
हा. हो शहाणे, जगात जाती दोन आहे, स्त्री आणि पुरुष.
काय? अहो आई सांग रे, नाही तर मी लय मारील बाईला.
काय बरं?
बाई
अहो बाई, जगामध्ये जाती अडीच आहे.
हो, या अर्धी जात कुठली?
मी सांगतो, मी पटून देतो.
हा. हा.
हे बघा, स्त्री एक, पुरुष किती झाले?
हा. एक, दोन, दोन.
आणि अर्धी ती 56 टिकल्यान 3 पावल्या.
कोणती?
टाक माझा 1.5 पैसा.
अगं बा.
हा? काय करायला लागलायस? चव घालवा लागलायस का माझी इथं?
ए ए, तुझं कधी रे चांगलं व्हायचं नाही.
काय? ए
या कोऱ्या सवासनीचा तळतळाट आहे, तुझं सगळंच गळून पडल.
ए गप्पे, चल माग.